11 जून आहे आज. मी चांद शिरदवाड इथं आलो आहे प्लॉट व्हिजिटला. झेंडूचा प्लॉट बघू शकताय तुम्ही. तर त्यांचे बाकीचे अजून पण प्लॉट आहेत आणखीन, त्या प्लॉटचं काम चालू आहे. जस्ट एक व्हिजिट द्यायला आलेला आहे. मल्टीप्लायरचा वापर चालू करणार आहे तिथे. बाकीच्याही प्लॉटला त्यांचं ट्रीटमेंट चालू करायची आहे, पण प्लॉट बघून घेऊ शकता तुम्ही. या पद्धतीनं फील्डवर्क चालू आहे आता आणि जबरदस्त पाऊस पडून गेला आहे. प्रचंड घसराघसरी चालू आहे. एक अर्ध्या तासात म्हणजे सगळं पाणी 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 करून गेलं. सगळ्या अडचणीच्या गोष्टी असतात, पण शेतीला कारणं देऊन चालत नाहीत. आलो मित्रांनो प्लॉट व्हिजिटला. शेतकरी एवढ्या अडीअडचणीत स्वतः काम करत असतो, आपल्याला व्हिजिट देणं क्रमप्राप्त आहे. धन्यवाद. बघत राहा चॅनल माझं, नवनवीन प्लॉटला व्हिजिट आणि मल्टीप्लायरचे रिझल्ट. ॲग्रो एक्सपर्टचा होस्ट चंद्रकांत सुखठणकर. चॅनलला सबस्क्राईब करा. मल्टीप्लायर घरपोच मिळण्यासाठी 7387335217ला फोन करा, घरपोच मिळेल तुम्हाला. 7020696992 हा एक दुसरा आपला फोन नंबर आहे. बघत राहा मित्रांनो. धन्यवाद. चला आपण बाकीच्या कामाला सुरुवात करूयात. अतिशय सुंदर प्लॉट आहे. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.